हाय मित्रांनो, हे बघा बाजारात गेलते मी, केळं आणि संत्रे आणले आणि मला एक गाऊन आणले. हे बघा, दाखवल नंतर तुम्हाला. आणि चप्पल घेऊन आले. आणि का गेलते तुम्हाला सांगते मी. का गेलते तर ह्यांचे मी पैसे घेतले होते 400 रुपये. 400 रुपये मी दिले नव्हते कारण माझ्याकडे नव्हते पैसे. तर आत्ता मी बँकेतनं काढून आणले पैसे. ते 1500 बहिणीचे पैसे आलेले असतात ना, ते 1500 रुपये आणले आणि दिले. आणि त्याच्या अगोदर भांडणं झाली तर मी शिव्या घातले, घाण घाण शिव्या घातले. कशासाठी म्हणजे आणलेलं ते वस्तू द्यायला लावलं होतं म्हणून. तर यांनी एवढं मारलं, एवढं मारलं, अति मारलं, अख्खा घरातलं राडा राडा केला. घरात सगळं तांदूळ बिंदूळ फेकून दिलं, सगळं अख्खा घर राडा राडा केलता. आत्ता बहिणीने आवरलं. तुम्हाला वाटतं की नाही का, आता काय बोलू तुम्हाला. तर मी गेलते आत्ता येरवड्यात, अजून आंघोळ नाही बिंघोळ नाही. बघा बघा, असा पूर्ण स्कार्फ बांधला होता अंगाला आणि कपडे घातले बघा.
पप्पा धर. काय? मी चाललो मम्मी, मी चाललो संगमाच्या घरी.
आणि असंच
गाडी घेऊन कुठं चालला होता? चावी घेऊन
मी कुठं जाऊ? मी फक्त काम घेऊन.
इकडे इकडे
का?
हा.
मला तर मारलंच मारलं, दीदीला पण थोडं मारलं आणि भयूला पण मारलं, भयूला लय मारलं. बघा ह्या हात बघा, कशासाठी मारलं सांग म्हणलंय म्हणून सांगते. मिनी शिव्या घातल्या म्हणून मारलंय.
काय? अजिबात नाही. सकाळ प्रकार कशाला चालला?
कुकर फेकून दिला, पाणी फेकून दिला,
मम्मी, मी चाललो. हा,
इथं ये, अजिबात जायचं नाही.
चहा फेकून दिला, तांदूळ फेकून दिला,
जाऊन दे की.
काय संबंध जायचं इथं हो घरात?
मला टाइम काम आहे, एवढं मारलं.
अख्खा घर राडा केला.
अजिबात नाही जायचं,
नाही, अरे जाऊन दे.
मी येरवड्यात गेलते तेव्हा सगळं बहिणीने आवरलं.
अजिबात नाही. नाही तर तिथे भांडणं करेल मी.
आत्ता बघा 1 वाजून चालले. आत्ता मी घोटभर चहा पिले बघा. आणि माझ्या पैशाने मी खारी आणले आणि चहा खारी खाल्ले. बघा कसं असतं, आपण कमवत नाही.
चला, ठेवते मी.